उपस्थित मंजूर बघेनॉट राहत लोकसभेच्या <laughs> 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 निवडणुकीचे असणारे नगारे हे चालू झाले जस जसे दिवस होती तस तशी हे नगारे वाजायला सुरुवात होती पण या नगाऱ्यांच्या अगोदर विरोधी पक्ष एकत्र लढा की फुटतोय हाच मोठा प्रश्न आहे इंडिया तर फुटली महाराष्ट्रामध्ये असणारा एकत्र की बेकी हा असणारा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे ते एकत्र लढावे अशी आपण सदिच्छा व्यक्त करतो आणि या देशातली असणारी राजकीय परिस्थिती बदलेल असं मी त्या ठिकाणी मानतो इथल्या सरकारच्या विरोधात आपण का तर हा सगळ्यात महत्वाचा मोदीने दोन हजार चौदा साली सत्तेवरती येताना सगळ्या मतदारसंघाला सांगितलं की पंधरा पंधरा लाख तुमच्या खात्यामध्ये येईल मोदी खोट बोलणार नाही मोदीने खोटं बोलणार नाही मोदी खरं बोलणार पण कधी सत्तेवर येण्याच्या अगोदर सत्तेवर येण्याच्या अगोदर तो खरं हो सत्तेवरती आल्यानंतर तुमचे पंधरा लाख त्या दिसले <laughs> आणि त्यांनी देशवासियांना उपाशी ठेवला अशी असताना परिस्थिती मोदी काय म्हणाले की स्विस बँकेमधले जे पैसे आहेत सगळी मी आणतो स्विस बँकेवाल्यांनी पत्र लिहिलं तुम्ही आमच्याकडे मागणी करा आम्ही तुम्हाला देतो पंतप्रधान एवढा व्यस्त कि त्याला दोन मुलीचं पत्र लिहायला वेळ नाही की होय तुम्ही देत असाल तर आम्ही घ्यायला तयार आहोत नव्हे तर आम्हाला आमचे पैसे परत करा हे सुद्धा पत्र द्यायला त्याच्याकडे वेळ नाही अशी असणारी परिस्थिती देशातले चोरलेले पैसे बाहेर होते बाहेरची बँक म्हणते की आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत तुम्ही फक्त मागणी करा हे मागणी करायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती मागणी केली असती तर पंधरा लाख आले असते मागणी का केली नाही तर ते सगळे पैसे अंबानीचे होते का झिरुबाईचे होते का ते आदानीचे होते का आता हा संशोधनाचा भाग एका हा पंतप्रधान गुजरात त्यांना हात लावायला तयार नाही उरल्या सगळ्यांना आत्मधी टाकायचे दाढी घातल्या घातल्या की ना घातल्या एखादरी तरी गुजरातावरती पडली का मला सांग नाही पंतप्रधान तुमचा की गुजरात आता हा जर पंतप्रधान गुजरात यांचा असेल तर मग तुमचा विकास कर आणि म्हणून आपण बघत असाल कि महाराष्ट्रातला हा कारखाना आला आठवड्या भरत गेला गुजरात जे काय आहे गुजरातमध्ये hmm. मोदीला आम्ही असं म्हणतो की तुम्ही भारताचं पंतप्रधान हे पद लिहू नका तुम्ही असं म्हणा की मी गुजरातचा पंतप्रधान मी गुजरातचा पंतप्रधान म्हणजे मग भारताचा कोणतरी पंतप्रधान होईल आणि तो विकासाच्या कामाला सुरुवात करतो ही <laughs> जी चंगूमंगूची जी जोडी आहे कोण चंगू अमित शहा ही जी मंगूची जोडी जी आहे ही तुम्हाला लुटायला बसते तुम्ही म्हणाल कसं तुम्ही लुटल्या गेलात नाही तर नाही ना तुमच्या डोक्यामध्ये लोच्या आहेत आणि म्हणून तुम्हाला कळत नाही की आपण लुटल्या गेलोय सव्वा महिन्यापूर्वी दोन महिन्यापूर्वी टमाट्याचा भाव काय होता काय होता आज काय भर किलो थोडी सगळे शेतकरी आहेत ना असली शेतकरी आहेत की नकली शेतकरी असली कि नकली नकली असली बाजारामध्ये नवीन टमाटा आला का शेतकऱ्याचा मग अचानकपणे तुटवडा झाला शेतकऱ्याच्या घरामध्ये टमाटा आला नाही आणि बाजारामध्ये ना टमाटा मुबलक मिळायला लागला इथे चोरी आहे चंगूची चोरी आहे <laughs> आज तुम्ही म्हणालात की असा टमाटर दोनशे रुपयाचे आम्ही विकत घेतला आणि आज असताना पंधरा रुपये शिल्लक किती एकशे पंच्याऐंशी राहील काय गणित आहे मिर्सी मध्ये घर किती चौदाशे आता एकशे पंच्याऐंशी आणि चौदाशे किती झाली मल्टिप्लाय करा कोणाचं गणित आहे मी ना अँड्रॉइड बघा त्याच्यामध्ये काय काय आकडा येतील तू जरा सांगा मला था? एक दोन लाख चौपन्न हजार आठशे दोन लाख चौपन्न हजार आठशे एवढी रक्कम तुमच्या गावातूनच रोखी आहे त्याला दीड महिन्यापूर्वी दोनशेचा भाव आणि आज पंधराचा भाव नवीन टमाटा आलाच नाही या चंगू मंगून बाजारामध्ये तुटवडा केला टमाट्याचा आणि तुटवडा करून भाव वाढ केला आणि भाव वाढ करून तुमच्या इकडनं असणार दोन लाखाच्या वरती लूट झाली

गुणाकार करा ना किती होतात एका तालुक्यातून तीन कोटी एकतीस लाखाची जाई <coughs> आता <coughs> वाशिम मध्ये जिल्हे किती सॉरी तालुके किती झालं पुन्हा काय म्हणजे एका जिल्ह्यातून एकोणीस कोटीच्या वरती लूट झाली महिन्याभरात फक्त आणि लुटल्याकून गेलाय तुम्ही लुटल्या गेले गेलेला की नाही गेलेला भाव वाढ झाली या चंगू स्वतः स्वतःकडचा असणारा सरकारी टमाटा हा जर बाजारामध्ये आणला असता तर भाव वाढ झाली नसती आता लुटीचा हा नवा प्रकार आहे तुटवडा करायचा आणि लुटायचा आणि याच्यामध्ये कोण आहे तर चंगू मंगू आहे आज त्यांनी टमाट्याचं लुटलं उद्या अजून कसली तरी लुटी आणि महागाईचा बोजा हा आपल्या खांद्यावरती येऊन बसतो महागाईचा बोजा जो आहे तो आपल्या खांद्यावरती येऊन बसतो कशासाठी तर लुटीसाठी आता ही लूट चालू ठेवायची का हे आपण असं लक्षात घ्या ही लूट चालू ठेवायची असेल तर नरेंद्र मोदीला मतदान <laughs> ही लूट थांबवायची असेल तर नरेंद्र मोदीच्या बीजेपीच्या विरोधात मतदान करा तर ही लूट थांबेल नाही तर अजून थांबणार नाही वाघाने माणसाचं रक्त चाटलं तर मग तू शिकार कोणाची करतो आता एका ला। तोंडाला तो आता तुमची शिकार करत बसता आणि माणसाची शिकार करायला लागल्यानंतर मग आपण वाघाच काय करतो काय करतो तुम्हाला आता मतातून त्याला गोळी मारायची आहे एवढं लक्षात घ्या मतातून गोळी मारायची आहे इथे कोणाकोणाची लग्न झाली त्याने वरती करा <laughs> आणि त्याच्यापैकी पत्रिका कोणाकोणाच्या निघाल्या पत्रिका काढल्या होते का ज्यांनी पत्रिका काढली होती त्याच्यावरती असणारा मूर्ताचा वेळ होता का तो मूर्ताचा वेळ कोणाचा काढला भट्टी करून काढला ना भट्टीवरती थोडासा विश्वास आहे वेळेवरती विश्वास नाही पण भट्टीवरती विश्वास आहे कारण का लग्न ते मूर्ताला कधी लागतच नाही <laughs> म्हणून भट्टीवरती विश्वास पण वेळेवरती विश्वास नाही ही सर्वसामान्य माणसाची एक भावना आहे काही जण मानतात काही जण मानत नाही कोर्टाने सुप्रीम कोर्टाने अयोध्येच्या प्रश्नावरती निकाल देताना सांगितले की राम मंदिर बांधा आम्ही जनतेच्या वतीने बोलतो शासनाला त्यांनी आदेश तिथे न्यास उभं राहिले त्याच्याकडे जबाबदारी दिली मंदिर बांधण्याची त्यांनी आपला असणारा प्रयत्न करून तिथे असणारा मंदिर बांधला मुसलमानांनी सुद्धा मान्यता दिली उरलेल्या सगळ्या समूहाने मान्यता दिली की ठीक आहे बांधा बांधल्यानंतर उद्घाटना करण्याचा कार्यक्रम जाहीर होते आता जसं तुम्ही मूर्त काढताना कोणाकडे विश्वास ठेवला भट्टीवरती आयऱ्या करून तरी तुम्ही मूर्त काढत नाही ना करूनच काढताना मग सार हे चार शंकराचार्य जे आहेत की ज्यांनी मोदीला असणारा सल्ला दिला की बाबा ह्या महिन्यात तू उद्घाटन करू नको पुढच्या महिन्यात कारण का मूर्त ह्या महिन्यात नाही ह्या महिन्यात लग्न आहेत का, का तुमच्या गावात तरी लग्न आहे का एखादा तर कुठलं तरी का नाही तर मूर्त नाही आता त्या शंकराचार्याने काही चुकीचं सांगितलं का दिला किंवा मूर्त नाही हे तू पुढच्या महिन्यात कर आता तुम्ही मूर्ताची वेळ दिल्यानंतर त्याचा त्याला विचारता का अरे बाबा तो अकरा त्या अकरा वाजून दहा मिनिटांनी वेळ का दिला बारा वाजून दहा मिनिटाचा काय वेळ देत नाही असं तुम्ही विचारता का तर नाही एक विश्वास की हा आपल्याला चुकीचा मार्ग करणार नाही खोट आपल्याशी बोलणार नाही हा विश्वास आणि जग हे विश्वासावरती चालतं मोदीला सुद्धा त्यांनी सांगितलं की उद्घाटन या महिन्यात मोदी ऐकला का आता जो ऐकत नाही त्याला आपण काय म्हणतो हिटलर त्याला हिटलर आपण म्हणतो आता हा जो हिटलर आहे आज त्यांनी चार शंकराचार्याचं मानलं आर्मीचा जो चीफ आहे त्याच ऐकलं नाही तर या देशाचं काय शेवटी जेव्हा भात शिजला की न शिजला हे आपण एक शीत घेऊन बघतो ना आणि त्याच्यावरनं सांगतो की हा शिजलाय तसे एका घटनेवरनं हा माणूस कसा आहे तो आपल्याला ओळखता येतो की कुठे आता तू माणूस शंकराचार्याचा ऐकत नाही उद्या तू असताना आर्मी चीफच ऐकलं नाही तर काय होणार देशाचं वाचूळ मग असे असणारे कोण अडेल टट्टू माणसाला पंतप्रधान ठेवायचं का संघटनेला पंतप्रधान ठेवायचं का आपण तुम्ही सुद्धा आढळ टट्टू आत की नाही त्याच्यामुळे <laughs> असं आहे ना नाही म्हणत नाही तुम्ही सुद्धा हे असाल म्हणून नाही म्हणत नाही आपलाच भाव म्हणलाय आपण अडील टक्टतू आहात तोही आडील टट्टू आहे त्याच्यामुळे ठेवा असं कुठं आहे का तुमचं काही आणि म्हणून हे सरकार कोणाचं ऐकत नाही मनमानी कारभार चाललाय मनमानी कारभार चाललाय त्या मीरा रोडवरती दंगल दंगल आपल्या इथे होते नाही असं होत नाही पण दंगल झाली तर आपल्या इथं बुलडोजर येऊन आपली घरं पाडतो का त्या मेरा रोड मध्ये असताना विंडोजर आणून दंगल घर पाडली का दंगल दंगलग्रस्त आहेत अरे काबाड कष्टाचे लोकांनी पैसे कमवले चार भिंती उभ्या हो केल्या वरती छप्पर उभं केलं आरामाने तो जपतोय साधनेने जपतोय त्याचं घर पाडून त्याला उघड्यावरती ठेवलं त्याला घर पाडून उघड्यावरती ठेवल्यानंतर तो म्हटला आता चोऱ्या मार्या केल्याशिवाय माझ्याकडे दुसरा मारत नाही इथे वाईट मार्गाला सरकारच लावतं हे आपण सगळं लक्षात घ्या आणि म्हणून आणि म्हणून इथलं असं सरकार जे लोकांना न्याय देऊ शकत न्यायने वागू शकत न्यायने चालू शकत नाही हा माणूस सगळ्यात मोठा धोकादायक आहे हे आपण लक्षात घ्या काय करतो कुठलीच बंधनं मानायला तयार कुठलीच बंधनं मानायला तयार नाही लोकशाहीमध्ये कायद्याने आपण चाललं पाहिजे कायद्याने आपण वागलं पाहिजे एखाद्याने गुन्हा केला कोर्टानं त्याला शिक्षा द्यायला त्या मीरा रोड मधल्या ज्यांनी कोणी असं दंगल केली असेल कोर्टासोबत हजर करा कोर्ट त्याला शिक्षा देईल पण कोर्ट बाजूला ठेवून आम्ही घर पाडतो कारण का ह्यांनी दंगल मी करून टाकू आणि तुम्हीच तर पहिल्यांदा दंगल कोट झालात आणि म्हणून माझं म्हणणं आपल्याला आहे की आपल्याला ही सरकार उंथून लावल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही पर्याय राहिलेला नाही आणि मी अपेक्षा करतो की या लोकसभेमध्ये महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा या बीजेपी सोडून इतर पक्षांच्या येतील बीजेपीच येणार नाही तर इतर पक्षांच्या येतील जे लोकशाही मानतात अशांच्याही येतील आणि सत्तर वर्ष या देशाला या घटनेवरती चालतना झाली आणि आता असताना म्हणते आम्ही घटना बघायला निघालेलो मी एकदा मोहन भागवत यांना म्हणालो जायचं भेटून म्हणा की या घटनेमध्ये काय सुख आहे तेवढं फक्त आम्हाला सांग अंधा आणि तुम्ही जी नवीन घटना करणार आहात त्याच्यामध्ये आरक्षण आहे का त्याच्यामध्ये तेली तांबोळी पण लोहार सोनार शेत हा पंतप्रधान होऊ शकतो का हे सांगा आज मोदी काय म्हणतो मी आहे जुन्या काळी केल्याच्या संदर्भातलं काय होत माहिती आहे तुम्ही काय शिकला डिग्री कशी घेतली तुम्ही सकाळी सकाळी कोणाला बघू नये <laughs> <laughs> मांजराला दे की मनु <coughs> <coughs> मनु ना ही जुनी मनुवाद्याची प्रथा होती काय शिकला तुम्ही पण ज्याच तोंड बघू नये असं म्हणून सांगितलं तो आज पंतप्रधानावरती बसलाय ही घटना या देशातली आहे ही घटना या देशातली आणखी संत आहे बदला का पुन्हा तुम्हाला गेल्याला सांगायचंय अरे बाबा तू आता आठ नंतर सहा वाजता बाहेर पडायचं नाही नऊ वाजता बाहेर पड का का तुझं तोंड आम्हाला बघायचं नाही हा फतवा काढायचा आहे का अनेक विषय मी सांगू शकतो आणि म्हणून मित्र कि ज्यांना इथे आता माणसा माणसामध्ये भेदभाव करायचा आहे समाजा समाजामध्ये भेदभाव करायचा आहे अशा असणाऱ्या सरकारला पुन्हा सत्तेवर सरकार हे सरकार उलटून पाळा हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो